चेचरे पाटील परिवाराच्या वतीने, दरंदले पाटील परिवाराच्या वतीनं, कैलास पाटील दरंदले, कैलास पाटील चेचरे यांनी या ठिकाणी येऊन
रवींद्र पाटील चेचरे हरिभक्त परायण.
साई गणेश मंडळाच्या वतीनं बाबांचा प्रसाद या ठिकाणी घ्यायचा आहे. चला. बर बर बर. सर्वांनी अगदी शांततेत चहा घ्यायचा आहे. गडबड करू नका, चहा गरम आहे.
चहा मिळव, चहा नाही घ्यायचं तुला? ओम साईराम, ओ साईराम. सर्वांचं भावी चला, सत्कार करायला कोणी? हो, चला ना पुढे. हो अबे, आले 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 आले.
थोडंसं बाजूला व्हा.
आले आले.
ज्यांचा चहा घेऊन झालाय, ज्या भाविकांचा चहा घेऊन झाला त्यांनी कृपया थोडस बाजूला व्हा.
नारळ द्या. हो ना, ते इकडे बघ ते.
अशी सेवा साईबाबा त्यांच्याकडून करून घेऊ, त्यांच्या कुटुंबाला दीर्घ आयु आरोग्य लाभो ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना.
हे घ्या.
श्री सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज की जय. कोण राहिलं अजून? कोण आहे? अजून कोण राहिलं का? सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, साईनाथ नगर चितकुट वस्ती, साईनाथ नगर तांभेरे ते शिर्डी पायी जात असणारा हा 18वा पायी दिंडी सोहळा आज हरिभक्त परायण कैलास पाटील चेचरे तसेच हरिभक्त परायण रवींद्र महाराज चेचरे यांची ह्या ठिकाणी चहाची फराळ पंगत आज गोकुळाष्टमी निमित्त श्री साई दर्शनासाठी जात असणारा हा पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र साईनाथ नगर चीचखुट वस्ती तांभेरे ते शिर्डी आज ह्या ठिकाणी चहासाठी दिंडी थांबलेली आहे. चहा घेतल्यानंतर आता दिंडी लगेच साई दर्शनासाठी शिर्डीकडे निघणार आहे. आपण पाहत आहात हरिभक्तपरायण रवींद्र महाराज चेचरे यांची चहाची पंगत. दरवर्षी ते चहा देत असतात. असे आमचे हरिभक्तपरायण कैलास पाटील चेचरे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
खरंच आपण निघलो देवीच्या मंदिरात.
अ रामकृष्ण हरी, चहा घेतला का? अ रामकृष्ण हरी, चहा घेतला का? अ रामकृष्ण हरी, चहा घेतला का? चहा घेतला का? चहा नाही पित?
आम्हाला काळा चहा लागत.
नाही नाही, काळा चहा आहे ना पलीकडे, याच्या पलीकडे, लोहाच्या पलीकडे काळा चहा आहे. बरं बरं, चालतंय. हे आमचे विनेकरी महाराज अतिशय छान पद्धतीमध्ये दिंडीचं स्वागत करत ते विना घेऊन शिर्डीकडे निघालेले आहात. आपण पाहत आहात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, साईनाथ नगर चीचखुट वस्ती तांभेरे ते शिर्डी पायी जात असणारा हा दिंडी सोहळा. हे नारदाच्या रूपामध्ये आता विनेकरी म्हणून हे या दिंडीमध्ये काम पाहत असणारे आमचे भास्करदादा पाटील मुसमाडे, मुसमाडे, हरिभक्तपरायण भास्करदादा पाटील मुसमाडे आपण पाहत आहात. रामकृष्ण हरी.